सातारा लोकसभा सातारा लोकसभेची ही दोन हजार चोवीसची ही जी ल लढत आहे लोकसभेसाठी, ती अतिशय चुरशीची आणि अत्यंत अटीतटीची ऐतिहासिक अशी निवडणूक होणार आहे. या निवडणुकीमध्ये दोन वेळा खासदार राहिलेले शे उदयनराजे भोसले हे पुन्हा उभे आहेत सातारा लोकसभा मतदारसंघातून आणि शशिकांत शिंदे शशिकांत जयवंतराव शिंदे हे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे त्यांच्या विरुद्धचे उमेदवार म्हणून आहेत. आता ही अत्यंत चुरशीची लढत कोण जिंकतं आणि काय करतं हे या थोड्या मतदारसंघावरून आपणास समजणार आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये त्रेसष्ट चौसष्ट टक्के मतदान झालेलं आहे आणि या मतदान मतपेटीत किंवा इलेक्ट्रॉनिक मतपेटीमध्ये बंद झालेलं आहे. आता निकालाची उत्सुकता तर सर्वांनाच आहे, पण तत्पूर्वी या मतदारसंघामधील मतदारसंघामधील या मतदारसंघामधील विधानसभेच्या उमेदवारांनी, आमदारांनी कशा पद्धतीचं काम केलं हे एक महत्त्वाचं आहे. वाईमध्ये मकरंद पाटील हे आमदार, कोरेगावचे महेश शिंदे हे आमदार, कराड उत्तरचे बाळासाहेब पाटील हे आमदार, कराड उत दक्षिणचे पृथ्वीराज चव्हाण हे आमदार आणि पाटणचे शंभूराजे देसाई हे आमदार मंत्री, तसेच साताऱ्याचे शिवेंद्रराजे भोसले हे आमदार. तर अशा आमदारांनी काय काय काम केलं हे यामध्ये आपणास अनुभवायस मिळणार आहे. या मतदारसंघामध्ये एकोणीसशे बावन्नपासून गणेश सदाशिव आळतेकर, व्यंकटराव पिराजी पवार, नाना पाटील सत्तावन्नला, बासष्टला किसनवीर, सदुसष्ट ते सदुसष्ट ते चौऱ्याऐंशी यशवंतराव चव्हाण आणि चौऱ्याऐंशी ते शहाण्णव प्रतापराव भोसले, शहाण्णवला हिंदूराव नाईक निंबाळकर, अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णवला अभयसिंहराजे भोसले, नव्याण्णवला लक्ष लक्ष्मणराव राव पाटील, दोन हजार चारला श्रीनिवास पाटील, दोन हजार नऊला उदयनराजे भोसले आणि दोन हजार चौदाला परत उदयनराजे भोसले आणि दोन हजार एकोणीसला श्रीनिवास पाटील असे खासदार निवडून गेलेले आहेत. आता येथे परत दोन हजार चोवीसला कोण खासदार आणि याची ही अटीतटीची आणि चुरशीची ही लढत आपणास पाहायला मिळणार आहे. या सातारा मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते लोकांच्या पाणी प्रश्नाचे आहेत. आता हे सातारा जे आहे येथे विकासाचा फार मोठा अभाव आहे अशातला भाग नाही आहे. हे पर्यटन, धार्मिक व कृषी प्रधान जिल्हा असला आणि येथे तेरा इंडस्ट्रियल इस्टेट, दोन एस ए झेड, त्यानंतर सत्तावीस आंतरराष्ट्रीय उद्योग, अडुसष्ट सत्तर मोठे उद्योग व तीस हजारापर्यंत छोटे उद्योग असले तरी सर्वसामान्य माणसांचा राहणीमान आणि आर्थिक दर्जा फार सुधारला असं काही वाटत नाही आहे. आणि या मतदारसंघामध्ये पाणी टंचाईचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे. महाबळेश्वर, जावळी, पाटण, सातारा, खंडाळा, माण तालुक्यात तर सिंचनाचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे आणि तिथे कधी कधी दुष्काळही पडतो. मग शेतकऱ्यांच्या या प्रश्नासाठी अद्यापर्यंत कोणतेही ठोस उपाय एक केलेले नाही आहेत किंवा इतके खासदार आले, इतके आमदार आले तरी अजून प्रश्न जैसे तेच आहेत, त्यामध्ये फार मोठी सुधारणा झाली असं काही नाही आहे. तसंच ग्रामीण भागातील रस्त्याचाही प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. रस्ते काय फार चांगल्या पद्धतीने बांधलेले आहेत किंवा ग्रामीणमध्ये जाण्यासाठी चांगल्या पद्धतीचे रस्ते आहे असं काही नाही आहे. म्हणजे यामधील काही भाग दुष्काळ येतो, काही डोंगराळ येतो आणि ह्या डोंगराळ भागामध्ये सुद्धा रस्ते चांगल्या पद्धतीचे घाट वगैरे केले पाहिजेत. त्यानंतर इथं रोजगाराचा, बेरोजगारांचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. तो प्रश्न या खासदारांनी सोडवण्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजेत. तसेच यामध्ये हे महाबळेश्वर, पाचगणी, वाई किंवा इतर तालु इतर या खा आपल्या लोकसभा मतदारसंघात अनेक पर्यटन स्थळे असून या पर्यटन स्थळा स्थळांना भेटीस आणण्यासाठी पर्यटन उद्योग देखील येथे चालू शकतो. तेव्हा हा धार्मिक कृषीप्रधान जिल्हा असल्यामुळे इथं शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते महत्त्वाचे. आता शेतकऱ्यांना योग्य दरात खतं मिळाली पाहिजेत, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना वेळोवेळी कर्ज मिळालं पाहिजे, त्यांना एक काही विशिष्ट लोकांना की जे सर्वसामान्य आहेत त्यांना कर्जमाफी दिली पाहिजे. तर अशा पद्धतीचे सर्वसामान्य लोकांचं जीवनमान, राहणीमान उंचावण्यासाठी हे जर लोकसभेमध्ये जाऊन या लोकांनी संसद स सदस्यांनी जर प्रयत्न केले तर ह्या लोकांचं जीवनमान, राहणीमान उंचावू शकतं. यामध्ये वैयक्तिक लाभाच्या काही योजना असतात आणि ह्या ह्या योजना एक व्यवस्थितपणे आपण जर सांगितल्या की निराधारांसाठी अनुदान योजना, वृद्धापकाळासाठी लोकांसाठी अनुदान किंवा पेन्शन योजना, विधवांसाठी पे पेन्शन योजना वगैरे अनेकशे जे भाग आहेत ते सर्वसामान्य माणसाचा सर्वे करून त्यांना मिळवून जर दिले तरी फार मोठं काम केल्यासारखं होऊ शकतं. कारण सातारा जिल्ह्यातील सर्वात लोक सैन्य दलामध्ये म्हणजे प्रत्येक घरातील ज अशी काही गावं आहेत की त्या गावामधील प्रत्येक घरातील एक एक माणूस सैन्यामध्ये आहे. म्हणजे संरक्षणच्या दृष्टिकोनातून हे लोक अतिशय आघाडीवर आहेत. म्हणजे त्यांना देशप्रेम खूप आहे की ते सैन्य भरती होतात. पण इथं असं काही घडलं नाही की मला एखाद्या राजकर्त्यांची मुलं किंवा पार जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीचे पासूनच्या सदस्यांची राजकारण्याची मुलं सैन्यात गेलेले, असं काही घडलेलं नाही आहे आणि ते घडत नाही. म्हणजे सातारा हा लढाऊ आणि अतिशय प्रसिद्ध असा ऐतिहासिक जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये खूप काही कामं करण्यासाठी करण्यासारखी बाबी आहेत. त्या सर्व बाबी या खासदाराने जर केल्या तर बरेचसे प्रश्न चांगल्या पद्धतीने सुटू शकतील. आता शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जर म्हटलं तर शेतकऱ्यांचं जीवनमान राहणीमान उचव उंचावण्यासाठी तुम्हाला बी बियाणं मोफत दिलं पाहिजे, खतावरील कर कमी करून खते अल्प किमतीमध्ये दिले पाहिजेत आणि सर्वात महत्त्वाचं शेतमालाने जो भाव पिकवला, जो धान्य अन्नधान्य किंवा जो भाग पिकवला, मग त्यामध्ये विविध प्रकारची पिकं असतील जी पिकवली जातात, तर त्या पिकांच्या मालाला योग्य तो हमी भाव मिळाला पाहिजे की हे हे इतक्या किमतीपर्यंत तुमची ज्वारी जाते, बाजरी जाते, गहू जातो, हरभरा जातो, वाटाणा जातो व अन्य इन जे इतर पिकं आहेत त्या पिकाला भाव मिळणं हा एक महत्त्वाचा भाग आहे त्यामध्ये. आणि एक बेरोजगारीचा हा जो प्रश्न आहे तो सर्वात महत्त्वाचा. बेरोजगारीसाठी हे जे लोक आहेत बेरोजगारीसाठी की त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत, उच्च शिक्षित झालेले आहेत काही आणि काही काही ठिकाणी तर अत्यंत अल्प अत्यल्प पगारावरही लोक नोकरी करतात, कसं तरी जीवन जगतात, त्यांचे प्रश्न आहेत. परत या भागामध्ये शिक्षण संस्था काय फार मोठ्या प्रमाणामध्ये झाल्या असे नाही आहे. एक रयत शिक्षण संस्था आहे कर्मवीर भाऊराव पाटलांनी स्थापित केलेली, तर त्या संस्थेलाही एक भरीव मदत मिळण्याचा प्रयत्न या खासदारामार्फत केला पाहिजे किंवा ती संस्था जास्तीत जास्त भागामध्ये उभारली गेली पाहिजे. कारण कारण त्याचं महत्त्वाचं असं आहे, रयत शिक्षण संस्था ही मोफत व सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थ्यांना सु शिक्षित व्हावं यासाठी काढलेली आहे भाऊराव पाटलांनी. अत्यंत तळमळीने महाराष्ट्राच्या बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये या संस्थेची शाखा आहे. या संस्थेचे अध्यक्ष शरद पवार जरी असले तरी फार मोठं या सं संस्थेला ऊर्जित अवस्थेत आणण्यासाठी फार मोठ्या पद्धतीचे प्रयत्न केले गेले असं काही नाही. म्हणजे शिक्षण संस्था स्थापन करण्याचा प्रयत्न एक चांगल्या पद्धतीत झाला पाहिजे. त्यानंतर लोकांना रोजगार मिळाला पाहिजे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तसाच पद्धतीचा आहे. आणि ग्रामीण भागामध्ये रस्ते, पाणी पुरवठा, एक उन्हाळा आला की प्रत्येक विहिरीचं, झऱ्याचं पाणी आट आटतं, तर त्यासाठी प्रत्येक गावाजवळ काही तलाव किंवा कशा कशा पद्धतीचं एक पाणी साठवणूक करून तसा प्रयत्न तो केला पाहिजे की मुंबईला सतरा तलाव आहेत, पुण्याला बारा तलाव आहेत, अशा पद्धतीचे जे तलाव आहेत ते उन्हाळ्यामध्ये या लोकांसाठी कामी येतात. म्हणून तो पाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले पाहिजेत. म्हणजे प्रश्न असंख्य आहेत, त्याचे उत्तरं फार अल्प प्रमाणामध्ये. तेव्हा हे उदयनराजे कॉलर उडवतात आणि शशिकांत शिंदे हे सर्वसामान्य लोकांच्या मध्ये जातात, असं काही हे नाही आहे. नियमाप्रमाणे उदयनराजे भोसले यांनी खरं म्हणजे एक निवडणूक किंवा खासदारकीला उभं राहायला नाही पाहिजे हे, कारण ते परंपरागत छत्रपतीचे वारसदार आहेत आणि निवडणुकीला उभं राहण्यासाठी संस्थानं मागच्या वेळेसच ती एकोणीसशे अठ्ठेचाळीसलाच खालसा केले गेलेले आहेत. त्यामुळं ही परंपरा छत्रपतीची जपण्यासाठी, कारण हे लोक निवडणुकीमध्ये अनेक आरोप प्रत्यारोप करतात आणि एखाद्याची प्रतिमा मलिन करण्याचाही प्रयत्न करत असतात किंवा वाचाळवीर काही बोलत असतात, तर हे टाळण्यासाठी हा प्रयत्न किंवा राजे ते राजेच आहेत, त्यांना काय कोणाच्या खासदारकीची गरज नाही, कोणाच्या आमदारकीची गरज नाही असं. परंतु सध्या ह्या भारतामध्ये जे संस्थानं खालसी झालेले आहेत त्यांचेच लोक उभे राहून पुन्हा संस्थानिक म्हणून उभे राहायला लागले आहेत. म्हणजे सर्वसामान्य लोकांमध्ये जी राजेशाही होती, रुजलेली होती, ती अद्यापही रुजवण्याचा हा प्रयत्न परत केला जातो. तसाच प्रश्न म्हणजे संपूर्ण भारतामध्ये केलेला आहे या संस्थानिक लोकांनी, कारण त्यांच्याकडं पैसा आहे, त्यांच्याकडं एक पारंपरिक एक आलेले राजेशाहीचं एक वारसा आहे. त्यामधून म्हणजे हा जो प्रश्न आहे ते एक चांगला येथे नियमाप्रमाणे एक चांगला अभ्यासू आणि परिसराचा विकास करणारा खासदार निवडून येणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. मग तो राजेश संस्थानिकामधला असो, राजेशाहीमधला असो किंवा सर्वसामान्य गरीब घराण्यातला असो, तो निवडून यायला पाहिजे. परंतु आज परिस्थिती येथे ने वेगळ्याच पद्धतीत झाली. येथे सर्वसामान्य श्रीमंत लोकच निवडणुकीला उभे राहतात उभे राहतात तर ते त्या जास्त प्रचार त्यांचाच होतो. गरीब एखादा निवडणुकीला उभा राहिला तर तो दहा पाच गावांना किंवा त्यांच्या गावामध्ये तो विशेष तेवढा माहीत नसतो, त्याचा प्रचारही कमी होतो, तेवढी आर्थिक सत्ताही त्यामध्ये नसते. म्हणजे ह्या निवडणुकीचा आमूलाग्र बदल पुन्हा निवडणूक आयोगाने केला पाहिजे आणि त्या पद्धतीने हे जे सध्या प्रचाराची जी पद्धत आहे ती बदलली पाहिजे. म्हणजे बऱ्याचशा काही गोष्टी या निवडणूक आयोगाला हे खासदार सांगू शकतात किंवा संसदेमध्ये तशा पद्धतीचे कायदे करून की एकाच वेळेस एकाच उमेदवाराचा प्रचार करण्यापेक्षा सर्व उमेदवारांना एका चिठ्ठी, सर्व उमेदवाराची चिठ्ठी माहिती ही घरोघर निवडणूक आयोगाने पोहोचवली तर त्या निवडणुकीला काहीतरी मूल्य होऊ शकतं. तर आता चार तारखेला मतदान आहे, मत मतमोजणी आहे, इलेक्ट्रॉनिक मतमोजणी. त्यावेळेस कुणाचा काय निकाल लागतो आणि ह्या चुरशीच्या रंगतदार निवडणुकीमध्ये कोण निवडून येतं यासाठी थोडं थांबायला हवे. आमचं A T M news channel हे आम्ही संपूर्ण भारतामध्ये मराठी लोकांसाठी चालवत आहोत आणि हे चॅनल चालवण्यासाठी आपण A T M news new चॅनलला, A T M new world चॅनलला फ्री सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. एक लोकजागृती होण्याच्या दृष्टिकोनातूनही आम्ही थोडासा प्रयत्न करत आहोत. त्यात आपलं सहकार्य जर चांगल्या पद्धतीचं मिळालं तर आपण यामधून काहीतरी या निवडणुकीमधूनसुद्धा पारंपरिकता हरवून नवीन प्र पद्धतीचं काहीतरी एक वेगळं करू शकू असं मला वाटतं. आता या ए टी एम न्यूज चॅनलला फ्री सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळाला शेअर करा आणि हा व्हिडिओ निवडणूक निकाल लागेपर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत चार जूनपर्यंत पोचवा. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून चार जूनला काय निकाल लागेल आणि कशा पद्धतीने लोक निवडून येतील हे महत्त्वाचं यामध्ये ठरणार आहे. तेव्हा सात सातारा लोकसभेची ही जी निवडणूक आहे ही ऐतिहासिक आहे आणि एक राजकीय लोकांनी केलेल्या आरोप प्रत्यारोपामुळं आणि विकास कामाच्या मुद्द्यावर न लढलेली अशी ही निवडणूक आहे. या निवडणुकीला तुम्ही कशा पद्धतीने सहकार्य केलं, साठ सत्तर टक्के मतदान केलं आहे, ते कशा पद्धतीने केलं हे आपल्याला चार तारखेलाच कळणार आहे. तरी परत एकदा या चॅनलला सबस्क्राईब करा, फ्री सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तोपर्यंत आनंदात राहा. आपला मतदारसंघ हा एक चांगल्या उमेदवाराला तुम्ही निवडून दिलेला असेल याची मला खात्री आहे.